खूप साऱ्या पालकांच्या मला नेहमी कमेंट्स आणि मेसेजेस मिळतात की रेग्युलर बेसिसवरती बाळाला कोणकोणते सप्लिमेंट्स दिले पाहिजेत किंवा बाळाच्या योग्य त्या वाढीसाठी कोणकोणत्या सप्लिमेंटची किंवा औषधांची गरज असते. तर generally doctor vitamin D, calcium, multivitamin आणि आयरन ड्रॉप्स हे बाळाला प्रिस्क्राईब करतात. आता हे जे सप्लिमेंट्स आहेत हे मिनिमम बाळाला पहिला 1 वर्षापर्यंत, जास्तीत जास्त 2 ते 3 वर्षापर्यंत तुम्ही हे कंटिन्यू करू शकता. आता व्हिटॅमिन डी किंवा हे जे काही सप्लिमेंट्स आहेत हे कोणकोणत्या वेळेमध्ये देणं गरजेचं आहे याचा जो काही प्रॉपर डोस आहे हे तुम्ही डॉक्टरांकडून प्रिस्क्राईब करून घेऊ शकता. त्या पद्धतीने तुम्हाला त्या क्वांटिटीमध्ये बाळाला हे द्यायचं आहे. आता प्रॉपर डोस बरोबर हे जे काही सप्लिमेंट्स आहेत हे योग्य ते वेळेमध्ये तुम्ही जर बाळाला देत असाल तर त्यावेळी त्याचं जे ॲब्सॉर्प्शन आहे हे छान पद्धतीने होतं, म्हणजे खऱ्या अर्थाने ते जे काही सप्लिमेंट्स आहेत हे बाळाला फायदा करतात. तर कोणत्या वेळेमध्ये कोणतं सप्लिमेंट बाळाला देणं गरजेचं आहे? पहिली गोष्ट आहे ते म्हणजे व्हिटॅमिन डी. आता हे जे व्हिटॅमिन डी आहे हे तुम्हाला जनरली बाळाच्या मील नंतर किंवा फीड नंतर द्यायचं आहे, जेणेकरून व्हिटॅमिन डीचं जे ॲब्सॉर्प्शन आहे हे शरीरामध्ये व्यवस्थित होईल आणि बाळाला त्याचा फायदा होईल. आयरन ड्रॉप्स जे असतात हे बाळाला जनरली एम्प्टी स्टमक द्यायचे आहेत, उपाशी पोटी द्यायचे आहेत. म्हणजे सकाळी बाळ जेव्हा उठतो तर फीड देण्या अगोदर किंवा बाळाला काही खायला देण्या अगोदर तुम्हाला बाळाला आयरन ड्रॉप्स द्यायचे आहेत. आयरन ड्रॉप्स कधीही कॅल्शियम सोबत बाळाला द्यायचे नाहीत, कारण कॅल्शियम आणि आयरन एकत्रित ॲब्सॉर्प्शन प्रॉपर होत नाही. म्हणजे ना आयरनचं ॲब्सॉर्प्शन प्रॉपर होतं ना कॅल्शियमचं ॲब्सॉर्प्शन प्रॉपर होतं. तर त्यामुळे कॅल्शियम रिच पदार्थ किंवा कॅल्शियमच्या सप्लिमेंटसोबत आयरन ड्रॉप्स तुम्हाला कधीही द्यायचे नाहीत. दुधासोबतही आयरन ड्रॉप्स बाळाला कधीही द्यायचे नाहीत. आता त्यानंतर असतं ते कॅल्शियम. जनरली कॅल्शियम जे आहे हे तुम्हाला रात्री झोपण्यापूर्वी बाळाला द्यायचे आहे, कारण रात्री बॉडी ही रेस्ट मोडमध्ये असते आणि अशा वेळी हे जे कॅल्शियम आहे हे हाडामध्ये छान ॲब्सॉर्ब होतं, बाळाचे हाडं हे बळकट व्हायला मदत होते. अगेन कॅल्शियम सुद्धा तुम्हाला आयरन सोबत द्यायचं नाही. जे मल्टीव्हिटॅमिन तुम्हाला डॉक्टरांनी प्रिस्क्राईब केलं असतं तर हे सुद्धा तुम्हाला आफ्टर मील द्यायचं आहे, म्हणजे बाळाने काहीतरी खाल्ल्यानंतर तुम्ही बाळाला हे मल्टीव्हिटॅमिन देऊ शकता. जनरली ब्रेकफास्ट नंतर बाळाला जर तुम्ही मल्टीव्हिटॅमिन देत असाल तर ते बाळासाठी जास्त फायद्याचं ठरतं. तर ठराविक वेळेमध्ये जर तुम्ही ठराविक सप्लिमेंट्स बाळाला देत असाल तर नक्कीच बाळाची ग्रोथ आहे ही बूस्ट होणार आहे आणि बाळाच्या ओव्हरऑल ग्रोथमध्ये त्याचा किंवा डेव्हलपमेंटमध्ये त्याचा खूप जास्त फायदा होणार आहे.